नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, काल जो व्हिडिओ आपण अपलोड केला होता त्यामध्ये बघा सतरावा प्रश्न तुमच्यासाठी होता. तो प्रश्न कोणता आहे ते अगोदर पाहूया आणि आजच्या व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर बघा, कालचा प्रश्न होता ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं होतं, तर तो प्रश्न काय होता तर आपण पाहूया. तर बघा, प्रश्न होता दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आलेला होता? तर त्याचं उत्तर बघा अशोक सराफ. तर दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा बघा अशोक सराफ यांना प्रदान करण्यात आला. आता हे झालं दोन हजार तेवीसचा. तर दोन हजार बावीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा आप्पासाहेब धर्माधिकारी. आप्पासाहेब धर्माधिकारी यांना बघा रा आपलं पनवेल पनवेल या ठिकाणी खारघर येथील बघा मैदानामध्ये बघा दोन दोन हजार बावीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. दोन हजार बावीसचा आप्पासाहेब धर्माधिकारी, दोन हजार तेवीसचा अशोक सराफ. आता दोन हजार चोवीसचा कोणास प्रदान करण्यात आला त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. मी का कमेंटमध्ये द्यायचं आहे तर बघा अगोदर आपण ज्या दिवसाच्या चालू घडामोडीत बघा त्यामध्ये सर्व विस्तृत माहिती आपण याबद्दल पाहिली आहे, तरी तुमचा अभ्यास किती आहे हे यावरून बघा कळून जाते. त्यासाठी बघा दोन हजार चोवीसचा जो काही महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे तो कोणास प्रदान करण्यात आला होता त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. दोन हजार एकवीसचा बघा आशा भोसले यांना प्रदान करण्यात आला होता. तर आता बघा एक महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर बघा एकोणीसशे शहाण्णवला झाली. बघा एकोणीसशे शहाण्णवला पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा पु ल देशपांडे, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे असं नाव आहे त्यांचं. तर बघा यांना एकोणीसशे शहाण्णव साली पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त करणारी पहिली महिला कोण असा प्रश्न जर विचारला तर बघा लता मंगेशकर, आपल्या गानकोकिळा आहेत बघा लता मंगेशकर. तर यांना एकोणीसशे सत्त्याण्णव साली बघा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प प्रदान करण्यात आला होता आणि त्या महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त करणाऱ्या बघा पहिल्या महिला बनल्या होत्या. बघा एका प्रश्नावर आपण जवळपास पाच ते सहा प्रश्न जे बघा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत असे प्रश्न आपण कव्हर केले आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर बघा चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे, कारण आपण पोलीस भरतीसाठी बघा महत्त्वाचे जे दोन हजार तेवीसचे ज्या पद्धतीने प्रश्न विचारले होते बघा त्याच पद्धतीचे प्रश्न आपण बघा आता या दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीसाठी घेऊन आलो आहोत. तर आजचा पाठ असणार आहे बघा अकरावा. या पाठमध्ये आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी बघा सराव सराव प्रश्नसंच घेऊन आलो आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत.
आता पहिला प्रश्न काय म्हणतो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे बघा, तो देखील अतिशय महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर प्रश्न काय आहे बघा, सहासष्टवा महाराष्ट्र केसरीचा विजेता खालीलपैकी कोण आहे? ज्याचं उत्तर तुम्हाला माहिती असेलच. तर बघा पर्याय क सिकंदर शेख. सिकंदर शेख हा बघा सहासष्टवा महाराष्ट्र केसरीचा विजेता आहे. तर हा कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर बघा सोलापूर, सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील आहे बघा हा सिकंदर शेख आणि तोच सहासष्टवा महाराष्ट्र केसरीचा विजेता बनला आहे. आता सहासष्टवा महाराष्ट्र केसरी विजेता हा सिकंदर शेख आहे. तर उपविजेता कोण आहे? तर बघा शिवराज राक्षे. शिवराज राक्षे हा बघा सहासष्टवा महाराष्ट्र केस आपला सहासष्टवा महाराष्ट्र केसरीचा उपविजेता आहे. विजेता सिकंदर शेख, उपविजेता शिवराज राक्षे. आता सहासष्टवा, तर आता पासष्टवा कोण होता? तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा बघा कोणत्या ठिकाणी पार पडली होती? तर पुणे जिल्ह्यातील फुलगाव येथे, पुणे जिल्ह्यातील फुलगाव येथे ही महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा बघा पार पडली होती. पहिला महाराष्ट्र केसरी कोण आहे? तर बघा दिनकर दह्यारी. दिनकर दह्यारी हा बघा एकोणीसशे एकसष्ट साली एकोणीसशे एकसष्ट साली महाराष्ट्र केसरीची सुरुवात झाली आणि त्यावेळी बघा पहिला महाराष्ट्र केसरी कोण बनला? तर बघा दिनकर दह्यारी. दिनकर दह्यारी हा बघा पहिला महाराष्ट्र केसरी आहे. त्यानंतर नरसिंह यादव, तर नरसिंह यादव हा बघा सलग तीन वेळा किंवा सलग तीन वर्षी बघा महाराष्ट्र केसरी किताब पटकावणारा प-, किताब पटकावणारा पहिला आहे कुस्तीपटू नरसिंह यादव. त्याने बघा दोन हजार अकरा ते दोन हजार तेरा म्हणजे दोन हजार अकरा साली, दोन हजार बारा साली आणि दोन हजार तेरा साली सलग तीन वर्षे बघा महाराष्ट्र केसरी हा किताब त्याने पटकावला. त्यानंतर दुसरा कोण आहे? तर बघा विजय चौधरी. त्याने बघा दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा या सलग तीन वर्षी महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावला आहे. अभिजित कटके कोण आहे? तर अभिजित कटके हा बघा एकावन्नवा एकावन्नवा हिंद केसरीचा विजेता आहे अभिजित कटके. मित्रांनो प्रश्न बघा सर्व अतिशय महत्त्वाचे आहेत बघा, अ, व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघा अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. दोन हजार तेवीसला जसे प्रश्न विचारण्यात आले होते त्याच पद्धतीचे प्रश्न आपण बघा या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. दुसरा प्रश्न काय आहे बघा, महाराष्ट्रातील पहिले संविधान पार्क, महाराष्ट्रातील पहिले संविधान पार्क खालीलपैकी कोठे उभारण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ पुणे. महाराष्ट्रातील पहिले संविधान पार्क पुणे या ठिकाणी बघा उभारण्यात आलेले आहे.
तिसरा प्रश्न काय म्हणतो तर बघा भारतातील राज्य व प्रसिद्ध लोकनृत्य याबाबतचा चुकीचा पर्याय ओळखा. जे काही भारतातील राज्य आहेत बघा त्या राज्यातील प्रसिद्ध लोकनृत्य कोणते, तर याबाबतचा बघा चुकीचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा लगेच तुम्हाला कळाला असेल चुकीचा पर्याय कोणता आहे. तर बघा पर्याय अ, पर्याय अ आहे बघा चुकीचा पर्याय. तर आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशचा प्रसिद्ध लोकनृत्य हे घुमर नाही, तर आंध्र प्रदेशचे प्रसिद्ध लोकनृत्य आहे बघा कुचिपुडी. कुचिपुडी हे बघा प्रसिद्ध लोकनृत्य आहे आंध्र प्रदेशचे. आता आंध्र प्रदेशचे प्रसिद्ध लोकनृत्य कुचिपुडी आहे, तर घुमर, घुमर हे लोकनृत्य कोणत्या राज्याचे प्रसिद्ध आहे, तर बघा त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता उत्तर प्रदेशचे लोकनृत्य प्रसिद्ध लोकनृत्य कोणते आहे तर कथक, कथक हे आहे. केरळचे आहे बघा मोहिनी अट्टम आणि आसामचे आहे बिहू. घुमर कोणत्या राज्याचे आहे तर त्याचं कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. आता हे झाले बाकीचे राज्य, तर आपल्या महाराष्ट्राचं प्रसिद्ध लोकनृत्य कोणतं आहे तर बघा लावणी, लावणी हे बघा महाराष्ट्राचे प्रसिद्ध लोकनृत्य आहे. तसेच गुजरात या राज्याचे कोणते आहे तर गरबा. चौथा प्रश्न काय म्हणतो बघा भारतातील राज्य, त्याच पद्धतीचा प्रश्न आहे. तर बघा भारतातील राज्य व त्या राज्यातील मुख्यमंत्री यांचा चुकीचा पर्याय ओळखा. तर पर्याय ड बघा झारखंड, झारखंड हे आपले योग्य उत्तर असणार आहे. तर बघा झारखंड या राज्याचे मुख्यमंत्री बघा हेमंत अग-, हेमंत सोरेन अगोदर होते, त्यानंतर बघा कोण बनले तर बघा चंपाई सोरेन. चंपाई सोरेन हे बघा झारखंडचे नवे मुख्यमंत्री बनले. काही घोटाळा असल्या कारणाने बघा हेमंत सोरेन यांना बघा अटक करण्यात आली आणि त्यानंतर चंपाई सोरेन हे बघा झारखंड राज्याचे नवे मुख्यमंत्री बनले. आता उत्तराखंड राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत तर पुष्कर सिंग धामी. मध्य प्रदेशात बघा मोहन यादव, राजस्थानचे आहेत भजनलाल शर्मा. महाराष्ट्राचे कोण आहेत तर एकनाथजी शिंदे. पाचवा प्रश्न काय आहे बघा, भारतीय नौदल उपप्रमुख सध्या खालीलपैकी कोण आहेत? तर बघा पर्याय ब कृष्णा स्वामीनाथन. कृष्णा स्वामीनाथन हे बघा भारतीय नौदल उपप्रमुख आहेत बघा सध्या. अगोदर एक चालू गाणे बघा, तर भारतीय नौदलचे प्रमुख कोण बनले आहेत तर बघा दिनेश कुमार त्रिपाठी हे बघा सव्वीसावे नौदल प्रमुख बनले आहेत. पंचवीसावे नौदल प्रमुख कोण होते तर आर हरिकुमार. आर हरिकुमार हे बघा नुकतंच निवृत्त झाले आणि त्यांच्या जागेवर दिनेश कुमार त्रिपाठी यांची नियुक्ती करण्यात आली. हे किती बनले आहेत तर सव्वीसावे बनले आहेत. उपाय आहेत बघा कृष्ण स्वामीनाथन. आता अमरप्रीत सिंग, अमरप्रीत सिंग हे कशाचे उपप्रमुख आहेत?
तर बघा हे हवाई दल, हवाई दलचे उपप्रमुख आहेत अमरप्रीत सिंग. आणि उपेंद्र द्विवेदी द्विवेदी तर उपेंद्र द्विवेदी हे बघा भूदल प्रमुख उपप्रमुख आहेत, भूदलाचे उपप्रमुख आहेत उपेंद्र द्विवेदी. आता यामध्ये बघा एक वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. तर भूदल प्रमुखास काय म्हटले जाते असा प्रश्न बघा परीक्षेमध्ये विचारला जातो. तर बघा तिन्ही दलाचे जे काही महत्त्वाचे पद आहेत बघा त्यांना काय म्हणतात तर ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर बघा भूदल प्रमुखास म्हटले जाते जनरल, हवाई दल प्रमुखास म्हटले जाते एअर चीफ मार्शल, नौदल प्रमुखास म्हटले जाते ॲडमिरल. आता एक तुमच्यासाठी प्रश्न देतो, तर भूदल, हवाई दल आणि नौदल या तिन्ही दलाचा प्रमुख कोण असतो त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. सहावा प्रश्न आहे, कोणाचा जन्मदिवस हा सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो? तर बघा पर्याय क छत्रपती शाहू महाराज. तर छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस हा बघा सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो. तर कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर बघा सव्वीस जून. सव्वीस जूनला बघा सामाजिक न्याय दिवस हा दिवस बघा छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस म्हणून बघा साजरा केला जातो. कोणाचा जन्मदिवस? तर छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस हा सामाजिक न्याय दिवस म्हणून बघा सव्वीस जूनला साजरा केला जातो. आता या इथे एक बघा महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला सांगतो. तर एकोणीसशे अठरामध्ये बघा कुलकर्णी, एकोणीसशे अठरामध्ये कुलकर्णी हे पद जे काही होते अगोदर तर ते रद्द करून बघा तलाठी हे पद बघा प्रथम राजर्षी शाहू महाराज यांनी सुरू केले होते. कोणते पद? तर कुलकर्णी हे पद रद्द करून तलाठी हे पद बघा प्रथम राजर्षी शाहू महाराज यांनी सुरू केले होते. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा त्यांच्याबद्दलचा पॉईंट आहे बघा, एकोणीसशे एक मध्ये विक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना बघा छत्रपती शाहू महाराज यांनी केली होती. आणि शाहूराजे हे सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ होते. शाहूराजे हे सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ होते असे कोणी म्हटले होते? तर बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बघा छत्रपती शाहू महाराज हे बघा सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ होते असे बघा म्हटले होते. बघा भरपूर प्रश्न आपण या व्हिडिओमधून कव्हर करत आहोत जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत.
सातवा प्रश्न काय आहे बघा, तर अँटी करप्शन ब्युरोच्या अतिरिक्त कार्यभार सध्या कोण सांभाळत आहेत? अँटी करप्शन ब्युरोचा अतिरिक्त कार्यभार सध्या कोण सांभाळत आहे? तर पर्याय ब बघा रश्मी शुक्ला. तर रश्मी शुक्ला ह्या बघा अँटी करप्शन ब्युरोचा अतिरिक्त कार्यभार बघा सांभाळत आहेत. आता रश्मी शुक्ला कोण आहे? तर बघा महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला. या बघा पहिल्या महा पोलीस महासंचालक आहेत बघा महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक विचारलं तर बघा रश्मी शुक्ला ह्या आहेत. आता सदानंद दाते कोण आहेत? तर बघा एन I A प्रमुख आहेत. एन I प्रमुखपदी बघा सदानंद दाते यांची नियुक्ती करण्यात आली. अगोदर हे बघा ए टी एस प्रमुख होते, परंतु आता एन I A प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली सदानंद दाते यांची. आता रवी सिन्हा हे कोण आहेत? तर बघा रॉचे प्रमुख आहेत. रॉचे प्रमुख आहेत रवी सिन्हा. जयजीत सिंग कोण होते? तर बघा हे अगोदर होते बघा अँटी करप्शन ब्युरोचे प्रमुख होते. त्यानंतर बघा ते निवृत्त झाल्यानंतर रश्मी शुक्ला हे बघा आता याचा अतिरिक्त कार्यभार सांभाळत आहेत. आठवा प्रश्न आहे, भारताची यू पी आय पेमेंट प्रणाली आतापर्यंत किती देशाने स्वीकारली आहे? तर पर्याय क बारा. आपण चालू घडामोडीचे प्रश्न पाहत असतील आपल्या व्हिडिओचे तर बघा याचं उत्तर तुम्हाला नक्कीच येईल. तर भारताची यू पी आय पेमेंट प्रणाली आतापर्यंत बघा बारा देशाने स्वीकारली आहे. आता एक तुम्हाला प्रश्न देतो, त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर बघा भारताची यू पी आय पेमेंट प्रणाली स्वीकारणार बघा पहिला युरोपियन देश कोणता आहे? पहिला युरोपियन देश कोणता आहे? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. बघा मी भरपूर वेळा सांगितलं आहे पहिला युरोपियन देश कोणता आहे जो बघा यू पी आय स्वीकारणार आहे, तर त्याचं उत्तर तुम्ही आता कमेंटमध्ये द्यायचं आहे. नववा प्रश्न आहे बघा, नियंत्रक व महालेखा परीक्षक, नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर पर्याय ड सहा वर्षे. तर नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा कार्यकाळ हा बघा सहा वर्षाचा असतो. आता एक प्रश्न इथे तुम्हाला देतो, तर बघा भारताचे सध्याचे महालेखा नियंत्रक किंवा महालेखा परीक्षक हे सध्या कोण आहेत? तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. दहावा प्रश्न आहे बघा, नाणार रिफायनरी प्रकल्प, नाणार रिफायनरी प्रकल्प हा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात होणार आहे? तर पर्याय अ बघा रत्नागिरी. तर रत्नागिरी या जिल्ह्यातील आहे बघा नाणार रिफायनरी प्रकल्प जो वादामध्ये आहे. आता वादामधले बघा तीन महत्त्वाचे प्रकल्प आहेत जे बघा सध्या ट्रेंडिंग आहेत. आता नाणार झाला, बारसू रिफायनरी प्रकल्प, बारसू रिफायनरी प्रकल्प हा देखील बघा रत्नागिरी याच ठिकाणी होणार आहे आणि तो देखील बघा वादाच्या विळख्यात बघा अडकलेला आहे. त्यानंतर बघा एक पालघर, पालघर येथील बघा वाढवण बंदर, वाढवण बंदर हा देखील बघा चर्चेचा विषय आहे. आता वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात बघा आहे तर पालघर या जिल्ह्यात आहे आणि त्याला बघा विकसित करण्याचा बघा त्याचा विकास करण्यासाठी बघा वाढवण बंदर हे सध्या खूप चर्चेचा विषय बनलेले आहे. तर या तिघांपैकी बघा एखादा प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारला जाऊ शकतो. तर पुढचा प्रश्न आहे अकरावा. तर दोन हजार चोवीसमध्ये जागतिक वृक्षनगरीचा पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये जागतिक वृक्षनगरीचा पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा पर्याय अ पर्याय ब मुंबई. तर मुंबईला बघा जागतिक वृक्षनगरीचा पुरस्कार हा सलग तिसऱ्यांदा प्राप्त झाला आहे. सलग तिसऱ्यांदा बघा पुरस्कार प्राप्त झाला आहे जागतिक वृक्षनगरीचा पुरस्कार हा आपल्या मुंबईला. बारावा प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर पर्याय ब पानिपतचे दुसरे युद्ध पंधराशे सहासष्ट हे आपलं बघा चुकीचं उत्तर असणार आहे. प्लासीची लढाई घडली होती प सतराशे सत्तावन्न, पानिपतचे तिसरे युद्ध घडले होते सतराशे एकसष्ट, पानिपतचे पहिले युद्ध घडले होते पंधराशे सव्वीस. तेरावा प्रश्न आहे, Just a Mercenary Notes from My Life and Career हे पुस्तक कोणाचे आहे? तर पर्याय ब डी सुब्बाराव. तर डी सुब्बाराव हे बघा भारतीय गव्हर्नर होते आणि यांचंच बघा आर बी आयचे गव्हर्नर होते आणि हे यांचेच पुस्तक आहे बघा Just a Mercenary Notes from My Life and Career. आता हे कितवे भारतीय आर बी आयचे गव्हर्नर होते? तर बावीसावे बावीसावे आर बी आय गव्हर्नर होते बघा डी सुब्बाराव. आता हे बावीसावे होते, आता सध्या कितवे आहेत तर पंचवीसावे आहेत. तर आता पंचवीसावे आहेत तर ते कोण आहेत तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. बघा हे प्रश्न आपण सर्व अगोदरच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, त्यासाठी बघा तुमची रिव्हिजन होईल यासाठी बघा त्याचं उत्तर तुम्ही रोज कमेंटमध्ये द्यायचं आहे. मी जे काही महत्त्वाचे प्रश्न विचारतो त्याचं उत्तर तुम्ही बघा कमेंटमध्ये देत चालायचं आहे व्हिडिओ सोबत सुरू असताना, म्हणजे तुमचा बघा जे काही प्रश्न आहे ते महत्त्वाचे डोक्यात बसून जातील. याचं उत्तर तुम्हाला येणार नाही ते कमेंटमध्ये प्रश्न सांगा, मी त्याचं उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. चौदावा प्रश्न आहे, आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व कोणी केले होते? तर पर्याय क लक्ष्मी स्वामीनाथन. लक्ष्मी स्वामीनाथन यांनी बघा आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व केले होते. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर पर्याय ब मॅडम भिकाजी कामा. मॅडम भिकाजी कामा यांना बघा स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून बघा ओळखले जाते. सोळावा प्रश्न आहे, धनविधेयक राज्यसभा जास्तीत जास्त किती दिवस रोखू शकते? तर पर्याय ब चौदा दिवस. धनविधेयक राज्यसभा ही बघा जास्तीत जास्त चौदा दिवस रोखू शकते.
त्यानंतरचा बघा सतरावा प्रश्न आहे जो तुमच्यासाठी असणारा आहे, तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर सतरावा प्रश्न काय म्हणतो तर बघा त्रेपन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता पाहूया दिवसाच्या ज्या काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत बघा ते आपण पाहूया. तर दिवसाच्या चालू घडामोडीचा पाठ बघा असणार आहे एकशे तीनवा. या पार्टमध्ये आपण बघा सात मे दोन हजार चोवीसचे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केला आहेत. तर पहिलाच प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघा पहिला प्रश्न काय म्हणतो, भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स कितव्यांदा अंतराळात जाणार आहेत? तर बघा पर्याय क तिसऱ्यांदा. तर भारतीय वंशाच्या अंतराळवीर बघा सुनीता विल्यम्स ह्या बघा तिसऱ्यांदा अंतराळात जाणार आहेत. तर या अगोदर कोणत्या वर्षी गेल्या होत्या? तर दोन हजार सहा साली प्रथम गेल्या होत्या. त्यानंतर दुसऱ्यांदा कोणत्या वर्षी गेल्या होत्या? तर दोन हजार बारा साली. दोन हजार सहा साली प्रथम, त्यानंतर दुसऱ्यांदा दोन हजार बारा साली आणि तिसऱ्यांदा दोन हजार चोवीस मध्ये बघा आता त्या अंतराळात जाणार आहेत. तिसऱ्यांदा कशातून जाणार आहेत? तर बघा अमेरिका देशाच्या स्टारलाइनर कंपनीच्या अंतराळ यानातून त्या अंतराळात जाणार आहेत. कोणत्या देशाच्या? तर अमेरिका देशाच्या स्टारलाइनर कंपनीच्या अंतराळ यानातून त्या अंतराळात जाणार आहेत. दुसरा प्रश्न आहे, नक्षत्र सभा खगोल पर्यटन उपक्रम कोणत्या राज्याने लॉन्च केला आहे? तर पर्याय अ उत्तराखंड. तर नक्षत्र सभा खगोल पर्यटन उपक्रम हा बघा उत्तराखंड राज्य सरकारने बघा लॉन्च केला आहे. तर उत्तराखंड हा बघा समान नागरिक कायदा लागू करणारा देशातील पहिला राज्य बनले आहे. समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर उत्तराखंड हे राज्य बनलेले आहे. तिसरा प्रश्न आहे, थॉमस कप दोन हजार चोवीस पुरुष बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर बघा पर्याय क चीन. चीन या देशाने बघा इंडोनेशिया चीन या देशाने इंडोनेशियाला हरवून बघा थॉमस कप दोन हजार चोवीसचे पुरुष बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद हे बघा पटकावले आहे. तर जो मी चालू घडामोडीचे प्रश्न रोज रेग्युलर पाहत असतील तर बघा एक तुम्हाला प्रश्न दिला होता, तर थॉमस कप दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर त्याचं उत्तर बघा आता तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. मी अगोदर सांगितलं होतं आयोजन कोणत्या ठिकाणी होत आहे, तर ते आयोजन बघा आता तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. ज्याचे विजेतेपद बघा पटकावले आहे चीन या देशाने, कोणाला हरवून? तर इंडोनेशियाला हरवून. कितव्यांदा पटकावले आहे? तर अकराव्यांदा बघा पटकावले आहे याचं विजेतेपद.
चौथा प्रश्न आहे, Indian Super League football championship दोन हजार तेवीस चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले? तर बघा पर्याय ब मोहन बागान. मोहन बागान याने बघा Indian Super League football championship दोन हजार तेवीस चोवीसचे विजेतेपद बघा पटकावले आहे. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशाने नुकतीच बघा शंभर रुपयांची नवीन नोट छापण्यास मान्यता दिली आहे? तर पर्याय ड नेपाळ. तर नेपाळ या देशाने बघा शंभर रुपयांची नवीन नोट छापण्यास बघा मान्यता दिली आहे. तर नेपाळमध्येच बघा माउंट एव्हरेस्ट जगातील सर्वोच्च शिखर आहे बघा माउंट एव्हरेस्ट हे नेपाळमध्येच आहे. त्यानंतर बघा सार्क संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ते देखील बघा नेपाळ येथील काठमांडू या ठिकाणी आहे. आता शंभर रुपयांची नवीन नोट छापण्यास नेपाळ या नेपाळ देशाने बघा मान्यता दिली आहे. तर बघा भारताने किती रुपयांची नोट चलनातून बाद केली आहे? तर बघा दोन हजारची नोट, दोन हजारची नोट बघा भारत सरकारने बघा चलनातून बाद केली आहे. सहावा प्रश्न आहे, नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी नाडाने कोणत्या कुस्तीपटूला निलंबित केले आहे? तर पर्याय अ स्टार कुस्तीपटू बघा बजरंग पुनिया. बजरंग पुनियाला बघा नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी नाडाने बघा निलंबित केले आहे. सातवा प्रश्न आहे, सव्वीसावी भारत आशियान वरिष्ठ अधिकारी यांची बैठक कोठे आयोजित करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ नवी दिल्ली भारत. नवी दिल्ली भारत या ठिकाणी बघा सव्वीसावी भारत आशियान वरिष्ठ अधिकारी यांची बैठक ही बघा आयोजित करण्यात आली आहे. आठवा प्रश्न आहे, कोणत्या I I टीच्या सुवर्णा चॅटर्जी यांच्या नेतृत्वाखाली चमूने रेडिओ उत्सर्जनाचा शोध लावला आहे? तर पर्याय क I I T Indore. I I T इंदोरच्या सुवर्णा चॅटर्जी यांच्या नेतृत्वाखाली बघा चमूने रेडिओ उत्सर्जनाचा शोध लावला आहे. आता रेडिओ उत्सर्जनाचा शोध बघा कोणी लावला आहे? तर I I T इंदोरच्या सुवर्णा चॅटर्जी यांच्या नेतृत्वाखाली बघा चमूने हा रेडिओ उत्सर्जनाचा शोध लावला आहे. तर कोणत्या दुर्बिणीच्या मदतीने याचा शोध लावला आहे? तर बघा G M R T G M R T या दुर्बिणीच्या मदतीने बघा रेडिओ उत्सर्जनाचा शोध लावला आहे.
आता रेडिओ उत्सर्जन किती पसरलेला आहे तर बघा वीस लाख प्रकाश वर्षे, वीस लाख प्रकाश वर्षे एवढा बघा पसरलेला जो काही शोध लावला आहे रेडिओ उत्सर्जनाचा, तर तो बघा वीस लाख प्रकाश वर्षे अंतरात पसरलेला आहे. आता एक प्रश्न तुम्हाला देतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. प्रकाश वर्ष हा शब्द आला आहे बघा, त्यावरून एक प्रश्न आठवला तर त्याचं उत्तर तुम्ही द्या. तर बघा एक प्रकाश वर्ष म्हणजे किती, एक प्रकाश वर्ष म्हणजे किती, त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. बघा मी जवळपास आठ ते नऊ प्रश्न ज्याचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचे आहेत असं सांगितलं आहे, तर त्याचे उत्तरं बघा तुम्ही नक्कीच द्यायचे आहेत, कारण ते महत्त्वाचे प्रश्न आहेत जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत आणि त्याची बघा एक प्रकारे तुमची रिव्हिजन होऊन जाईल. आता बघा महत्त्वाचे जे काही पंचवीसावे चालू घडामोडीचे तसेच जी केचे प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चॅनलवर नवीन असाल तर बघा व्हिडिओला जर पाय रोज असेच महत्त्वाचे जे काही प्रश्न असतील ते पाहायचे असतील तर तुम्हाला बघा माझ्या चॅनलला बघा सबस्क्राईब करायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला लाईक करायला तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. धन्यवाद.